हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
मॉर्टॅलिटी. मॉर्टॅलिटीचा मराठीत अर्थ मृत्यू, मरणाधीनता, मानवजात, मृत्यूसंख्या, मृत्यूदर, जीवितहानी, मृत्यूचे प्रमाण, मृत्यूसंख्या प्रमाण, नश्वरता, विनाश, मर्त्यपणा, अशाश्वतता किंवा अनित्यता होत आहे. मॉर्टॅलिटीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Infant mortality is high in this district. दुसरा वाक्य आहे, She doesn't like to think about her own mortality. तिसरा वाक्य आहे, Poor hygiene lead to high mortality among children. चौथा वाक्य आहे, Mortality from lung cancer is still increasing.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.